लोकराष्ट्र न्यूजच्या दणक्याने संबंधित विभागाने औंध कुरोली रस्त्यावरील वरुड येथे रस्त्याच्या साईड पट्ट्यावर काळी माती काल टाकण्यात आली होती, ती तातडीने उचलण्यात आली असून त्या ठिकाणी मुरूम टाकण्यात आला आहे. माती नको, मुरूम टाकावा अशी मागणी ग्रामस्थांनी लोकराष्ट्र न्यूजकडे केली होती. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील यांनी या संदर्भात लोकराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आवाज उठवला होता. लोकराष्ट्रच्या बातमीनंतर केवळ आठ तासात रस्त्याच्या साईडपट्टीवर टाकण्यात आलेली काळी माती तातडीने उचलून संबंधित विभागाने त्या जागी मुरूम टाकत आपली कार्यतत्परता दाखवली असल्याचं ग्रामस्थांनी लोकराष्ट्र न्यूजचे आभार व्यक्त केले. औंध वरुड ते सिद्धेश्वर कुलोरी रस्ता साईडच्या पट्ट्या भरण्याचं काम सुरू असून हे काम कोणत्या शासकीय कार्यालयाचं आहे आणि हे काम कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं घेतलं आहे ही माहिती मिळत नसल्याने आणि या कामात मुरूम टाकण्याऐवजी सरळ सरळ काळी माती टाकून रस्ता खराब करण्याचं काम संबंधितांकडून राजरोस सुरू आहे. काळी माती वापरल्याने वाहनधारकांना याचा त्रास होणार असल्यामुळे या ठिकाणी मुरूम टाकण्यात यावा आणि टाकलेली काळी माती संबंधित ठेकेदार यांनी पुन्हा उचलून न्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी लोकराष्ट्र न्यूजकडे केली आहे. या आशयाची बातमी काल प्रसिद्ध करण्यात आली होती. यावर संबंधित विभागाने याची तातडीने दखल घेतली असून ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. आपल्या परिसरात काही प्रश्न अडीअडचणी असतील तर पंच्याऐंशी तीस चौऱ्याऐंशी सातशे किंवा एक्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणीस बारा या नंबरवर त्वरित संपर्क साधण्याचं आवाहन महार लोकराष्ट्र न्यूजच्या वतीनं करण्यात आलं आहे.
काल लोकराष्ट्र चॅ चॅनल यांनी आमच्या गावाची जो रस्ता चालू आहे त्याला नाल्याच्या काम काम करत असताना बाजूला सर्व काळी काळी माती टाक टाकत होते आणि त्याच्यावरच पाणी मारत असताना तिथं चिखल व्हायचा.
होय, आलो एक पाच दहा मिनिटात आलो, झालंय काम.
याची नोंद लोकराष्ट्र चॅनलने घेऊन आमचे वार्ताहर लालासाहेब माने यांनी त्याच्यावर आक्षेप घेऊन ते काम बंद पाडलं. काळी माती सर्व काढायला लावली आणि तिथं आता मुरूम टाकायचं काम चालू आहे. तर असं हे चांगलं काम केल्याबद्दल
Lokrashtra news channel.
Lokrashtra न्यूजचे वार्ताहर लालासाहेब माने यांचे गावकऱ्यातर्फे अभिनंदन. त्यांनी असंच चांगलं कार्य करत राहावं ही आमच्याकडून त्यांना नम्र विनंती आहे.
लोकराष्ट्र चॅनलचे प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील यांनी काल जे इथे अ, काळी माती जी टाकलेली होती तर त्याच्यावरती अपेक्ष आक्षेप घेतल्यानंतर आता ह्या लोकांनी इथली काळी माती उचलली आणि नंतर आता इथे दगड आणि मुरुम टाकायचं काम चालू आहे. तरी आम्ही लोकराष्ट्र चॅनल त्यांच्या आम्ही संपूर्ण ग्रामस्थातर्फे, वरुड ग्रामस्थातर्फे त्यांच्या आम्ही मनापासून आभारी आहोत.
तर या होत्या वरुड ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. अ, काल दुपारी या ठिकाणी संपूर्ण काळी माती टाकलेली होती. त्या आपण लोकराष्ट्र न्यूज चॅनल मार्फत बातमी दाखवल्यानंतर संपूर्ण ती काळी माती उचलून बाजूला टाकून आता संपूर्ण मुरुम भरलेला आहे. हीच परिस्थिती प्रत्येक जर गावात होत राहिली तर ह्याच्यावर शासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन व्यवस्थित काम करून घेतलं असतं तर आज ही वेळ आली नसती. म्हणून सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे, आ- हा रस्ता औंध कुरवली दरू दर्जाई निडळ असा जातोय. तर प्रत्येक गावाने, शेतकऱ्यांनी आपापल्या साईटला व्यवस्थित करून घ्यावं. मी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र न्यूज, वरुड, सातारा.